गुड इव्हिनिंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या आशा ज्ञानप्रबोधिनी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी या फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये माता बैठक कशा प्रकारे लिहायची किंवा या माता बैठक तीनसाठी कोणत्या प्रकारचा विषय निवडायचा, प्रोसिडिंग कशा प्रकारे लिहायचं किंवा व्यवस्थितरित्या उपस्थित अशा माता मातांना म्हणजे त्या गरोदर असो, स्तनदा किंवा इतर पात्र जोडप्यातील मा महिला असो, तर त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करायचं, तर याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ अतिशय खास आहे आशाताई, त्यामुळे मधून स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास हा विषय तुम्हाला दोन टॉपिकसाठी उपयोगी पडू शकतो. एक तर माता बैठकीसाठी आणि वरून तुम्ही जे काही पात्र जोडपे असतील तर त्यांना जे काही समुपदेशन करता किंवा गर्भनिरोधक साधनांचं वाटप वगैरे करता, तर त्यावेळेस कुठल्या साधनाचा उपयोग काय असतो हे समजून सांगण्यासाठी देखील तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका. चला तर मग जराही वेळ न घालवता सुरू करू आपण आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, माता बैठक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर नेहमीप्रमाणे आपण इथं या ठिकाणी ज्या दिवशी तुम्ही माता बैठक घेणार आहात त्याची दिनांक इथं लिहू शकता किंवा याच्यासमोर देखील इथं ती दिनांक लिहू शकता. तर सुरुवातीला नेहमीप्रमाणे आपण विषय टाकायचा आहे. तर या महिन्यात प्रोसिडिंगसाठी या तिसऱ्या बैठकीमध्ये मी संतती प्रतिबंधक साधनेविषयक संपूर्ण माहिती, या संतती प्रतिबंधक साधनांनाच आपण कुटुंब नियोजनाची साधने असं देखील म्हणतो. तर हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे व तुम्ही या बैठकीमध्ये म्हणजे माता बैठकीमध्ये हा विषय नक्कीच घ्या. तर बघा, वरील विषयास अनुसरून उपकेंद्र वीट या ठिकाणी गरोदर स्तनदा व इतर महिलांची बैठक बैठक भरवण्यात आली व बैठकीमध्ये पुढीलप्रमाणे संतती प्रतिबंधक साधनांची वैशिष्ट्ये व त्यांचा वापर करण्या करण्यास कधीपासून सुरुवात करावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. तर सुरुवातीला बघा, पहिलं जे काही गर्भनिरोधक साधन आहे किंवा संतती प्रतिबंधक साधन आहे ते म्हणजे स्त्री नसबंदी. प्रसूतीपश्चात स्तनपान करणाऱ्या माता, न करणाऱ्या माता, गर्भपात पश्चात व इतर वेळेस ही पद्धत कधीही वापरू शकतो. तर ही पद्धत कायमस्वरूपी असून गर्भनिरोध ग असून गर्भनलिका परत जोडणे अवघड आहे. ही पद्धत प्रसूती गर्भपात पश्चात सात दिवसात किंवा सहा आठवड्यानंतर निवडता येते. स्त्रीची मासिक पाळी सुरू झाल्यानंतर किंवा शस्त्रक्रियेच्या एका महिन्यानंतर गरोदरपणाची तपासणी नकारात्मक असेल तरच ही शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे असे म्हणता येते. शस्त्रक्रियेचे प्रमाणपत्र एक महिन्याच्या नंतर शस्त्रक्रिया यशस्वी झाल्याची खात्री केल्यानंतरच देण्यात येते. तर त्यानंतर ही कायमस्वरूपाची पद्धत आहे. तर त्यानंतर बघा, पुरुष नसबंदी.
ही देखील म्हणजे जे काही पुरुष आहेत तर त्यांनी ही पद्धत वापरायची आहे. म्हणजे यामध्ये ही पद्धत म्हणजे जरी त्या पुरुषाची जी काही त्या पुरुषाची जी काही बायको वगैरे किंवा पत्नी वगैरे असेल तर ती जरी स्तनपान करणारी असेल, न करणारी असेल, गर्भ गर्भ तिचा गर्भपात वगैरे झाला असेल क किंवा इतर कोणत्याही वेळेस ही पुरुष नसबंदीची शस्त्रक्रिया पुरुष वापरू शकतात. तर ही पद्धत कायमस्वरूपी असून शुक्राणुवाहक नलिका परत जोडणे अवघड आहे. ही पद्धत कोणत्याही कालावधीमध्ये निवडता येते. शस्त्रक्रिया झाल्यानंतर वीर्य तपासणी शुक्रजंतू न आढळल्यास ही शस्त्रक्रिया यशस्वी झाली असे म्हणता येते. शस्त्रक्रियेचे प्रमाणपत्र तीन महिन्यानंतर शस्त्रक्रिया यशस्वी झाल्याची खात्री केल्यानंतरच देण्यात येते. तर ही शस्त्रक्रिया जी आहे ती पुरुषांनी करायची आहे. तर याचं देखील तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तर त्यानंतर बघा, तांबी स्तनपान करणाऱ्या माता, न करणाऱ्या माता, गर्भपात पश्चात व इतर वेळेस ही पद्धत वापरू शकतो. म्हणजे आपल्याला जास्त करून तांबीचे पेशंट देखील विचारले जातात. तर तांबीलाच आपण कॉपर्टी असं देखील म्हणतो. तर ह्या कॉपर्टीविषयी नेमकी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे माता बैठकीमध्ये तुम्ही हा विषय नक्की निवडावं. एक आशा स्वयंसेविका या नात्याने ही माहिती तुम्ही तुम्हाला असणं आवश्यक आहे. तर बघा, ही तात्पुरत्या स्वरूपाची जास्त काळ व लगेच लगेच थांबविता येणारी आहे. तांबी ही प्रशिक्षित व्यक्ती, डॉक्टर, नर्स, आरोग्य सेविक सेवक सेविका कडून तपासणीनंतर बसवणे गरजेचे आहे. प्रभावी तांबी तीनशे ऐंशी एचा वापर दहा वर्षापर्यंत व तांबी तीनशे पंच्याहत्तरचा प्रभाव हा पाच वर्षापर्यंत असतो. तांबी काढल्यानंतर प्रजोत्पादन क्षमता लगे लगेचच पूर्ववत होते. काही स्त्रियांमध्ये तांबे बसवल्यानंतर मासिक पाळीची अनियमितता, पोटदुखी इत्यादी होऊ शकते की जे काही महिन्यात आपोआप कमी होते. गर्भनिरोधक गोळ्या तर मालायन, या मालायनच्या गोळ्या देखील आपल्याला या गोळ्यांविषयी देखील माहिती असणं आवश्यक आहे व माता बैठकीमध्ये आपण उपस्थित मातांना याची माहिती देणं आवश्यक आहे. तर बघा, ही स्तनपान न करणाऱ्या माता, गर्भपात पश्चात व इतर वेळेस उपयोग करता येतो. या सुरक्षित संप्रेरकयुक्त गोळ्या असून दररोज गोळी घेण्याची आवश्यकता आहे. एका पाकिटात अठ्ठावीस गोळ्या असतात, त्यापैकी एकवीस गोळ्या गर्भनिरोधक व सात गोळ्या या लोहयुक्त असतात. मासिक पाळीच्या पाचव्या दिवशी गोळ्या घेण्यास सुरुवात करणे आवश्यक आहे. गोळ्या घेण्यापूर्वी डॉक्टर किंवा आरोग्य सेविका यांच्याकडून तपासणी करून घेणे आवश्यक आहे. आशांद्वारे गोळ्यांचे वाटप करता येऊ शकते. स्तनपान करणाऱ्या मातांनी प्रसूतीपश्चात सहा महिन्यापर्यंत या गोळ्यांचे सेवन करू नये. म्हणजे ज्या काही स्तनपान करणाऱ्या ज्या माता आहेत मग त्या म्हणजे त्या मातांनी साधारणतः सहा महिन्यापर्यंत ही गोळी घेऊ नये. त्यानंतर बघा, अंतरा किंवा गर्भनिरोधक इंजेक्शन एम पी ए. तर स्तनपान करणाऱ्या न करणाऱ्या गर्भपात पश्चात व इतर वेळेस देखील हे इंजेक्शन घेता येऊ शकते. तर यासाठी हे इंजेक्शन आपल्या पी एस सीच्या ठिकाणी देखील उपलब्ध असते. तर आपल्याला यासाठी पेशंट देखील बोलवावे लागतात. त्यामुळे आपल्याला या इंजेक्शनाबद्दल माहिती असणं व आपण जे काय आपले लाभार्थी आहेत त्यांना व्यवस्थितरित्या याची माहिती देणं आवश्यक आहे. त्यामुळे माता बैठकीमध्ये तुम्ही याची माहिती नक्की देऊ शकता. तर स्त बघा, एम पी एमध्ये स्त्रियांमध्ये मधील नैसर्गिक संप्रेरकासारखे संप्रेरक असते. इंजेक्शन सुरुवात करण्या करण्यापूर्वी डॉक्टरांकडून तपासणी होणे आवश्यक आहे. ही पद्धत इंजेक्शनाद्वारे देण्यात येते. एक इंजेक्शन तीन महिन्यांकरिता परिणामकारक असून थांबवल्यानंतर पुनश्च गर्भधारणा राहते. दीर्घकालीन प्रभावासाठी दर तीन महिन्यांनी हे इंजेक्शन घेणे आवश्यक आहे. मातेच्या दुधाच्या गुणवत्तेवर व प्रमाणावर याचा परिणाम होत नाही. त्यामुळे प्रसूतीपश्चात सहा आठवड्याने याची सुरुवात करता येऊ शकते. ही पद्धत वापरण्यास वापरणाऱ्या काही स्त्रियांमध्ये पाळीत बदल होण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ कमी रक्तस्राव, जास्त रक्तस्राव किंवा अनियमितता. त्यानंतर बघा, छाया गर्भनिरोधक गोळ्या. तर हे देखील संप्रेरक विरहित, ही जी आहे ती संप्रेरक विरहित गोळी आहे. त्यामुळे उलटी, मळमळ, वजनात वाढ, उच्च रक्तदाब यांसारखा कोणताच दुष्परिणाम या गोळीच्या सेवनाने होत नाही. पहिले तीन महिने आठवड्यातून दोनदा व नंतर आठवड्यातून एक गोळी घ्यावी. एक गोळी मासिक पाळीच्या पहिल्या दिवशी व दुसरी गोळी त्यानंतर तीन दिवसांनी असे तीन महिन्यापर्यंत घ्यायचे आहे व नंतर आठवड्याला एक गोळी घ्यायची आहे. रक्तक्षय असणाऱ्या स्त्रियांकरिता ही गोळी फायदेशीर आहे, कारण या गोळीमुळे मासिक पाळीच्या वेळी रक्तस्राव कमी होतो. तर या गोळीबद्दल देखील माहिती तुम्ही व्यवस्थितरित्या उपस्थित मातांना सांगायची आहे. त्यानंतर बघा, निरोध. या पद्धतीमुळे गर्भनिरोधा निरोधनासोबत एच I V एड्ससारख्या आजारापासून सुरक्षितता मिळते. एक ही एकदम सुरक्षित व कुठलाही दुष्परिणाम नसणारी कुटुंब नियोजन किंवा संतती प्रतिबंधक पद्धत आहे. तर अशा प्रकारे आपण उपस्थित मातांना, त्या गरोदर स्तनदा असो किंवा पात्र जोडप्यातील महिला असो, तर त्यांना बोलवून ही जी काही संतती प्रतिबंधक साधने आहे त्याविषयी व्यवस्थित माहिती द्यायची आहे आणि समुपदेशन देखील करायचं आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुमचा तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ वगैरे हवा असेल तर ते देखील कमेंट करून नक्की पाठवा. धन्यवाद.